अखिल भारतीय सफाई मजदूर युनियनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन जिल्हा प्रमुख तथा युवा प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष जयकुमार अशोक शेंडे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. सदर निवेदनामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन तसेच ग्रामीण भागातील आरोग्य संस्थांमध्ये कार्यरत मशनिज्ड क्लिनिंग सर्व्हिस या स्वच्छता सेवकांना गेल्या काही महिन्यांपासून पगार न मिळाल्याने गंभीर आर्थिक अडचण निर्माण झाली असल्याचे नमूद करण्यात आले आहे. युनियनच्या निवेदनात नमूद केल्यानुसार भंडारा जिल्ह्यात कार्यरत सुमारे तीस ते चाळीस सफाई कामगारांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधन मिळणे अपेक्षित असून ते पाच ते सहा महिन्यापासून थकीत आहे. त्यामुळे कामगारांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. रिक्की शेंडे यांनी सांगितले की कामगार हे समाजाचे खरे आरसे आहेत. त्यांच्याकडून संपूर्ण आरोग्य यंत्रणा स्वच्छतेतून चालते. शासनाने त्यांच्या थकबाकीचे मानधन तात्काळ वितरित करून त्यांना न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे. यावेळी उपस्थित अधिकारी यांना निवेदन स्वीकृती देताना तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले. या प्रसंगी युनियनचे पदाधिकारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, भंडाऱ्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत आणि इथं सफाई मजदुरांसोबत फसवणूक झाली आहे अशी यांचा आरोप आहे. अ, एक कंपनी आहे, त्यांच्यावर यांचा आरोप आहे की आम- हे पूर्ण सफाई कामगाराच्या यांनी फसवणूक केली आहे. गेल्या आठ दहा वर्षापासून हे त्या युनियनमध्ये काम करत आहेत सफाई कामगार म्हणून आणि यांची फसवणूक झाली आहे म्हणून यांचा असा आरोप आहे. कोण सांगायला काय बोलले ना? या. काय झालं काय झालं
सतराशे रुपये पी एफ साठी घेतला होता आमच्याकडून.
काय प्रकरण आहे पूर्णपणे सांगा तुम्ही सविस्तर. तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये काम करत होते आणि काय घडलं?
बीएसए मी बीएसए कंपनीमध्ये काम करत आहे, काम करत होतो, पण आता आजपर्यंत आमचा पगार मिळाला नाही.
काय प्रकरण घडलंय असं की आतापर्यंत तुम्ही तुम्ही दोन हजार आठ पासून अ, या कंपनीमध्ये काम करता म्हणजे सफाई कामगार म्हणून, आणि आता असं काय घडलं प्रकरण की तुम्हाला इथं आंदोलन काय आंदोलनाचा इशारा द्यावा लागत आहे म्हणून काय सांगाल आपण?
प्रकरण म्हणजे
माझे नाव अनिकेत सांडेकर आहे. मी सफाई कामगार संघटनेच्या शाखाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. ते बी एस ए कंपनीकडून हे सफाई कर्मचारी यांना घेण्यात आलेले होते, पण त्यांचे काही चार महिन्यापासून वेतन झालेले नाही. अजून त्यांच्याकडून पी एफचे सतराशे रुपये पण घेतलेले होते, पण त्यांचे सतराशे रुपये घेऊन घेतल्यानंतर पण त्यांना पी एफचे खाते दिलेले नाही.
हे कोणी पीएफ चे नंबर पैसे कोणी घेतले तुमच्याकडून आणि अ, कोणी कुणाला तुम्ही पैसे दिले ते पीएफ साठी?
इम- इम्रान शेख आणि सलीम शेख या या दोघांनी, हे कंपनीचे मॅनेजर आहेत, त्यांनी सुपरवायझर आहेत आणि त्यांनी आमच्याकडून सतरा सतराशे रुपये घेतलेले आहेत आमच्या कर्मचाऱ्यांकडून.
हा, हे कोण आहेत? हा, हे कोणी बोला.
तर माझे असे म्हणणं आहे शासनाला की त्यांच्यावर जे घडलेलं आहे. तर शासनाने त्वरित कारवाई करण्यात यावी. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आठ तारखेपासून उपोषणाला आमचे कर्मचारी बसणार आहेत असं माझे म्हणणं आहे.
आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आरोग्य जे आपले आरोग्याचे मंत्री आहेत त्यांना काय सांगू इच्छिता आणि काय तुम्ही त्यांच्याकडून शासनाकडून काय मागणी कराल?
आम्ही शासनाला तेच मागणी करत आहे की जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना चार महिन्याचे वेतन मिळावे आणि त्यांचे पी एफ मध्ये जे पण पैसे जमा झालेले असतील ते पण त्यांना परत मिळावे अशीच त्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
तर आपण पाहू शकता की इथं सफाई कामगारची खूप मोठी फसवणूक झालेली आहे. सगळ्याकडून प्रति एका कामगाराकडून एकोणीसशे एकोणीसशे रुपये घेण्यात आले आणि त्यांचा पी एफ नंबर काढून देतोय म्हणून त्यांना फसवण्यात आलेला आहे. अजून काही आपल्याशी लोक जुळलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ काय.
माझं नाव तुषार समीर ढोके आहे. मी केसरोड आवाजी इथं पी एस सीला काम करत होतो. आम्हाला अकराव्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये यांनी बी एस ए कंपनीमधून प्रशासकीय विभागामधून आम्हाला यांनी काम दिलं. आम्ही चौथ्या तिसऱ्या महिन्यापर्यंत काम केलं, पण आम्हाला एक पण वेतन नाही मिळालं आणि आमच्याकडून सतराशे रुपये घेण्यात आले की आम्ही तुम्हाला प्रोसेसिंग फी आणि जे काही तुमचा P F I D number वगैरे घेते बनवण्याकरिता आम्ही तुम्हाला ते चार्जेस आम्ही तुम्हाला घेत आहोत. आणि त्यानंतर आम्हाला माध्यमातून वरतून एक लेटर आलं पी एस सीला की बा आता तुमचं काम आहे, सध्या ते गव्हर्नमेंटकडून निधी न मिळाला त्या कारणास्तव आता आम्ही सध्या काम बंद करत आहोत. पण हालाकी आम्हाला बीएसए कंपनीकडून काहीच लेटर नाही मिळालं. फक्त आम्हाला प्रशासकीय जे असतात आरोग्याचे मुख्य संचालक अधिकारी त्यांच्याकडून आम्हाला फक्त एक लेटर मिळाला. आणि त्यानंतर आमच्या बीएससीला लेटर आला, त्या लेटर पण आहे आमच्याकडे, आम्ही ते लेटर पण दाखवू शकतो गव्हर्नमेंटला. त्यानंतर आम्ही कामावून बंद झालो, पण आम्ही आखरी सगळ्यांसोबत कॉन्टॅक्ट करत होतो की आम्हाला पेमेंट कधी मिळेल, पी एफ आमच्या जमा नाही झालं. त्यानंतर ते आम्हाला वारंवार टाळवलं आणि बोलले की नाही आज होणार, उद्या होणार, पंधरा दिवसांनी काम चालू होणार, सर्व काही. पण
आपण जिल्हा परिषद मध्ये जाऊन जे कर्मचारी आपले जे वरिष्ठ कर्मचारी आहेत आपण त्यांना भेट दिली काय?
हो, हे आमचे लोक गेले होते त्यावेळेस आम्ही नव्हतो आलो, आम्ही काय कारणास्तव बाहेर होतो. त्यानंतर हे गेले सीओ साहेबाला मिळाले, सीओ साहेबांना पण ऍक्शन नाही घेतलं. भंडाऱ्याचे एस पी आहेत त्यांना पण एक लेटर दिलं, त्यांच्या पण काही not reachable answer आला. त्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये आलो होतो आम्ही. ज्यावेळेस भंडाऱ्याचे पालकमंत्री आले त्यावेळेस त्यांनी एक आमच्या संघटनेच्या लोकांनी लेटर दिलं, त्यानंतर काहीतरी ऍक्शन झालं आणि जे आमचे मिकी भाऊ आहेत त्यांना पोलीस स्टेशनमधून फोन आलं. मग त्यानंतर फोन आल्यानंतर ते सलीम शावक आहे नाही इम्रान शेख आणि सलीम चौक यांना पण कॉल केला आणि त्यानंतर ते प्रोसिजरमध्ये लागले जरा. पण आता कसं आहे, आज आम्हाला एवढे दिवस झाले बघा, आमच्या सहा महिने मिळून काम मिळून आमच्या पोट नाही भरणार आहे. सहा महिन्याचा पगार मिळून आम्हाला काय पोट नाही भरणार आहे. आम्हाला जो कॉन्ट्रॅक्ट होता पाच वर्षाचा होता किंवा सात वर्षाचा होता, आम्हाला तेवढं आम्हाला काम पाहिजे आणि काम मिळून पण आम्हाला पगार पण हवं. आणि जे
आपण पूर्ण कर्मचारी पूर्ण कॉन्ट्रॅक्ट बेसवर होतात का?
हा सर, पुरे कर्मचारी आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच होतो.
हा,
आणि आमची एक तर फसवणूक कशी झालेली आहे की बा सात वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे असं तसं सांगून आम्हाला केलं. आम्ही सगळेजण गोष्ट त्या बांधलं, ऍक्सेप्ट केलं कंपनीची. पण आज मला एक मी रिक्वेस्ट करतो महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री जे आहेत प्रकाश आंबेडकर यांना की आम्हाला न्याय मिळवून द्या आणि त्यानंतर आमच्या पेमेंट आहे ते पेमेंट लावण्यात यावं दिवाळीच्या आधी आणि जे आमचे काम आहे ते सुरळीतपणे आणि नियमितपणे चालू करण्यात यावे. बस मला एक विनंती. आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पण एक रिक्वेस्ट आहे की प्लीज you request, तुम्ही जरा आमचे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्यामुळे सर्व काही व्यवस्था आहे हॉस्पिटलची, त्यांना सगळ्यांना न्याय मिळवून द्या आणि न्याय मिळवून दिल्यानंतर त्यांच्या हक्काशी जरा लढा. ते पण एक मजदूर आहेत, ते काही गव्हर्नमेंटली नाही आहेत, कॉन्ट्रॅक्टमध्ये पण असून ते सर्व व्यवस्थित करत आहेत, आरोग्याची देखरेख करत आहेत. आज आरोग्याचे सफाई कर्मचारी आहेत त्यामुळे आज हॉस्पिटल एवढे फास्ट आहे, कारण की जे परमनंट वर्कर आहेत ते सुद्धा ह्या वर्करांसारखे काम नाही करत, कारण की एकांना एक प्रेशर असते की बा आज आपण काम नाही केलं, कंपनीला कोणी इंटिमेशन दिलं किंवा काय केलं तर आम्हाला ड्युटीहून काढतील म्हणून हे भीतीपोटी काम करतात. पण तुम्ही यांना एक न्याय मिळवून द्या. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि devendra fadnavis यांना एक विनंती करते की पगार लावण्यात यावे आमच्या दिवाळीच्या आधी आणि आम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आणि एक आम्ही कलेक्टर साहेबांना पण आज निवेदन दिलं की अगर आमचे सात तारखेपर्यंत ऍक्शन नाही झाले या कारणास ह्या जे आमच्या लेटर पत्रावर आहे तर आठ तारखेपासून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. बस.
आपण बघू शकताय की आज सफाई कर्मचारी म्हटलं तर शासनाची शान आहे आणि यांची फसवणूक होणं म्हणजे ही शोकांतिका आहे आपल्या प्रशासनासाठी. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून अ, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि अ, आरोग्यमंत्री श्री प्रकाश आंबेडकर साहेब यांना सांगू इच्छितो की हे जे सफाई कामगार आहेत यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. मी star maharashtra news, भंडारा.